नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्यासाठी मोठी खुशखबर. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची यादी सार्वजनिकरित्या PM किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लगेच तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या 2 मिनिटाच्या आत चेक करून घ्या. अनेक लाभार्थ्यांचे नावे या यादीमधून कमी होत आहेत. तुमचं नाव या यादीमध्ये आहे का पाहून घ्या. यादीमध्ये जर नाव असेल तर कन्फर्म तुम्हाला PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्हाला वार्षिक 6,000 रुपये 100% अनुदानावरती मिळत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये. महाराष्ट्रातून तुम्ही जर असाल तर वार्षिक तुम्हाला 12,000 रुपये 100% अनुदानावरती या दोन्ही योजनेअंतर्गत दिले जात आहेत. अनेक लाभार्थी PM किसान योजनेपासून विनाकारण वंचित होत आहेत. मग यासाठी कोणकोणत्या बाबी पूर्ण करायच्या या संदर्भात पूर्वीच आपण माहिती घेतलेली आहे. परंतु अनेक लाभार्थी बाबी पूर्ण करून सुद्धा अपात्र होत आहेत, यादीमध्ये नाव त्यांचं दिसत नाही आहे. मग अशा लाभार्थ्यांनी तुमचं नाव यादीमध्ये आहे का, कन्फर्म तुम्हाला 16वा हप्ता मिळणार का, त्यासाठी आत्ताच यादी चेक करून घ्या. यादी पाहण्यासाठी PM किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. pmkisan.gov.in गुगलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या पद्धतीचा तुम्हाला पोर्टल ओपन झालेला दिसणार आहे. मित्रांनो, आता बघा या ठिकाणी वरती बेनिफिशरी लिस्ट नावाचा एक ऑप्शन दिसत आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाकी कुठेही क्लिक करण्याची गरज नाही आहे. बेनिफिशरी लिस्ट ध्यानात ठेवा, बेनिफिशरी लिस्ट येथे क्लिक करा. जेव्हा तुम्ही याला क्लिक करणार, क्लिक केल्यानंतरच तुम्ही पुढील या ठिकाणी प्रोसेस पूर्ण करणार आहात. पुढे तुम्हाला यादी पाहण्यासाठी मिळणार आहे. ध्यानात ठेवा, PM किसान सन्मान निधी योजना असो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असो की या व्यतिरिक्त केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जात आहेत या सर्व योजनेची अचूक माहिती आपल्या चॅनलवरती आपण वारंवार घेत असतो. अनेक लाभार्थींना नक्की माहिती असेल, माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना हमखास माहीत आहे.
मित्रांनो, आता ध्यानात ठेवा, मी लाईव्ह सर्व या ठिकाणी दाखवत आहे. 16/1/2024 हा डाटा आहे, म्हणजे आजचा हा डाटा आहे. या ठिकाणी तुम्ही वेळ सुद्धा पाहू शकता, दिनांक सुद्धा पाहू शकता. लाईव्ह मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही याच पद्धतीने घरी बसला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या 2 मिनिटाच्या आत लाईव्ह प्रोसेस तुमच्या पूर्ण गावाची यादी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता इथं सिलेक्ट काही माहिती तुम्हाला करायची आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला राज्य निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, ब्लॉकमध्ये परत एकदा तालुका निवडून तुम्ही ज्या ग्रामपंचायतमध्ये आहात ती ग्रामपंचायत सिलेक्ट करून गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. आता आपण सर्वप्रथम राज्य निवडून घेऊया. राज्य सिलेक्ट केल्यानंतर परत एक ध्यानात ठेवा, तुमचा जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. आता सब डिस्ट्रिक्ट आणि ब्लॉकमध्ये भरपूर असे लाभार्थी चुका करून घेत आहेत. जिल्हा निवडा, डेमोसाठी कोणताही एक जिल्हा इथे मी सिलेक्ट करतोय. सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा, उपजिल्हा ध्यानात ठेवा, उपजिल्हा म्हणजे तुमच्या तालुक्याला सिलेक्ट करा. आता त्यानंतर ब्लॉकमध्ये सुद्धा तुमचा तालुका दर्शवला जाईल, त्या तालुक्याला सिलेक्ट करायचं आहे. तालुका सिलेक्ट दोनदा करायचा आहे. त्यानंतर विलेज. आता अनेक लाभार्थी तुमचं स्वतःचं गाव इथं शोधत असता, स्वतःचं गाव शोधायचं नाही, ज्या ग्रामपंचायतमध्ये तुमची शेती आहे त्या ग्रामपंचायतला इथं सिलेक्ट करायचं आहे किंवा तो जो गाव तुम्हाला या ठिकाणी दिसतोय त्या गावाला इथं सिलेक्ट करा. आता तुमची ग्रामपंचायत आणि तुमची शेती एकाच गावामध्ये असेल किंवा एकाच ठिकाणी जर असेल तर तुम्ही त्या गावाला सिलेक्ट करू शकता. परंतु दुसऱ्या गावामध्ये जर तुमची शेती असेल तर जो गाव आहे त्या गावाला सिलेक्ट करून सर्व सविस्तर माहिती भरून गेट रिपोर्ट यावरती इथं क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्ट यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करणार, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण लिस्ट या ठिकाणी दाखवली जाईल. बघा, यामध्ये भरपूर असे लाभार्थी आहेत जे लाभार्थी आता 16व्या हप्त्यासाठी पात्र होणार आहेत किंवा जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये नोंदणी केलेली आहेत, असे सर्व लाभार्थी या ठिकाणी तुमच्या गावातील दिसणार आहेत. तुमच्या गावातील तुमच्या वडिलांचं नाव असेल, तुमच्या आईचं असेल, तुमचं स्वतःचं असेल, तुमच्या भाऊचं असेल, तुमच्या काकाचं असेल, सविस्तर नावं पाहून घ्या. मित्रांनो, सर्वात खाली आल्यानंतर या ठिकाणी काही पेज दिलेले आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आता 1 नंबरमध्ये नसेल तर 2 नंबरला सिलेक्ट करा, 2 मध्ये नसेल तर 3 नंबरला सिलेक्ट करा. अनेक जेवढे पेज या ठिकाणी दिलेले आहेत त्या सर्व पेजला सिलेक्ट करा. कोठे ना कोठे तुमचं नाव तुम्हाला दिसणार आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. म्हणजे तुम्ही कुठेतरी बाबी पूर्ण केला नाहीत, त्यासाठी या यादीमध्ये नाव आहे का पाहून घ्या. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण अनेक लाभार्थी विनाकारण PM किसान योजनेपासून वंचित होत आहेत, हप्ता त्यांना मिळत नाही आहे. 15वा हप्ता असेल, 14वा हप्ता असेल, 13वा हप्ता असेल, 12वा असेल, 11वा असेल, विनाकारण अपात्र होत आहेत आणि ते लाभार्थी परत तिथं कमेंट करत आहेत, सर मला 15वा हप्ता मिळालेला नाही आहे, मला 14वा मिळालेला नाही आहे, मला 13वा मिळालेला नाही आहे.
त्यासाठी बाबी जे पूर्ण करायचे आहेत त्या बाबीकडे लक्ष द्या. सध्या मोहीम चालू आहे, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पूर्ण करून घ्या. जे काही तुमचे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, EKYCचा प्रॉब्लेम असेल, आधार लिंकचा प्रॉब्लेम असेल, पूर्ण डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण टाकलेला आहे, पूर्ण पाहून घ्या. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.